धुळे जिल्हा हमाल कामगार संघटना व महिला कामगार संघटनेच्या वतीने मान्यवरांचा भव्य सत्कार समारंभ संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 5 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता धुळे शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती येथील कामगार भवन या ठिकाणी धुळे जिल्हा हमाल कामगार संघटना व महिला कामगार संघटनेच्या वतीने विविध मान्यवरांचा या ठिकाणी भव्य सत्कार कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, धुळे शहर भाजपा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती यशवंतजी खैरनार, उपसभापती नानासाहेब पाटील, धुळे जिल्हा हमाल कामगार संघटना अध्यक्ष गंगाधरजी कोडेकर, धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक भागवत चितळकर, धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती महादेव परदेशी या सर्व सत्कार मूर्तींचा या ठिकाणी भव्य सत्कार कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रम प्रसंगी मोठ्या संख्येने कामगार वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात कामगारांसाठी विविध योजना, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या स्वरूपाचा निधी उपलब्ध करून देऊ असं या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितले. तर कामगारांना भांडींचा संच देखील या ठिकाणी लगेच उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासित केले. त्याचबरोबर कामगार भवनासाठी 15 लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांनी जाहीर केला. तर आमदार अनुप अग्रवाल यांचे या ठिकाणी कामगारांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले.
परंतु साहेब, या कामगारांना हे अधिकारी देखील, माथाडी मंडळाचे अधिकारी हे सुद्धा न्याय देत नाहीत, हे कामच करत नाहीत. आणि अधिकारी देखील इथं कामगार अधिकारी एक आणि चार जिल्हे त्यांच्याकडे, जे माथाडी मंडळाचे जे अध्यक्ष आहेत ते पण त्यांच्याकडे चार जिल्हे आहेत. ते म्हणतात आम्ही काय काम करू, गेलं तर फक्त गोड बोलतात आणि काम कुठलंच करत नाही. म्हणजे आमच्या हमालावर डायरेक्ट उपासमाराची वेळ येणार आहे.
या ठिकाणी भैयांनी काही गोष्टी सांगितल्या, त्याचप्रमाणे भागवत भाऊ म्हटले की मला बोलता येत नाही, पण त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी सर्व मागण्या मांडल्या आणि बोलता येत नाही म्हणजे किती खोटं बोलतो भागवत भाऊ हे या ठिकाणी दाखवून दिलं. आणि आता आपण भैयांच्या बाबतीत म्हटलं, भैयांच्या नेतृत्वाखाली ते धुळे शहराचे भाजपचे अध्यक्ष असताना महापालिका अस्तित्वात आली आणि 50च्या प्लस नगरसेवक या ठिकाणी निवडून आले आणि भैयांनी 5 वर्ष या महानगरपालिकेमध्ये एवढे उत्कृष्ट असं काम केलं की वेगवेगळ्या विभागांमध्ये भूमिगत गटारींचा असेल, रस्त्यांचा असेल, पाणी पुरवठा योजनेचा असेल, वेगवेगळ्या याच्यात बहुसंख्येने चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला. सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन कायम सर्वांना मदत करून सर्वांना बरोबर घेऊन चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या कामाची पावती आपण सर्वांनी पाहिलेली आहे. ते अतिशय कुशल संघटक आहेत, पक्षाच्या कामासाठी सदैव तत्पर असतात आणि त्याचीच पावती म्हणून त्यांना विधानसभेचं तिकीट देण्यात आलं आणि कधी नव्हे अशा मतांनी आज अनुभया आपल्याकडे निवडून आलेले आहे. त्यामुळे भैया सर्वांना निश्चितच न्याय देतील. आत्ताच मी भैयांशी बोलत होतो. आम्ही जरी वेगळ्या पक्षात होतो तरी आमचे सगळ्यांचे त्यांच्या कुटुंबाशी अतिशय गौरवाचे संबंध होते. त्यांच्या वडिलांना देखील सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची मित्रत्वाची सवय होती आणि त्यामुळे सर्व आमचे ज्येष्ठ नेते असतील, तरुण मंडळी असतील, यांचे भैयांशी जवळचे संबंध होते. परवा भैया तिथं उपस्थित होते. भैयांच्या उपस्थितीत कुणाल बाबांचा BJPमध्ये प्रवेश मंत्रालयाजवळ असलेल्या कार्यालयामध्ये करण्यात आला. त्या ठिकाणी मोठ्या संख्येने महाराष्ट्राचे सर्व ज्येष्ठ नेते उपस्थित होते आणि भैयासाहेब प्रामुख्याने त्या ठिकाणी आघाडीवर होते. याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. या मार्केट कमिटीमध्ये भैयासाहेब ही जरी कुणाल बाबांच्या आधिपत्याखाली होती, आता भैयांनी सांगितलं की योगायोगाने काय घटना हवेमध्ये घडली ती बाब वेगळी आहे, परंतु आता याच्या पुढे आम्ही सर्वजण भैया आणि भागवत भाऊ दोघे जण आमच्या विरोधातले होते, पण तसं आम्ही कधी वागताना कधी एकमेकाशी असं कधी वागलो नाही. सर्वांनी आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गेले आता 2 वर्ष झाले, तिसरं वर्ष आहे. ठरल्याप्रमाणे पहिले सभापती केल्यानंतर मला या 15 दिवसापूर्वी सभापती करण्यात आलं आणि माझ्याबरोबर ND नाना उपसभापती झाले. तर एवढे दिवस काम करत असताना आम्ही सर्वजण खेळीमेळीच्या वातावरणात इथे काम करतो. सर्वांना बरोबर घेऊन समान न्याय देण्याचं सर्वांचं धोरण असतो आणि सगळ्यांचा विचार करतो. <clears throat> भैया, याच्या पुढे हे तुमच्या शहर हद्दीतलंच मार्केट आहे, याच्या पुढे तुम्हाला हे मार्केट आता तुमचंच झालेलं आहे. बाबांच्या आधिपत्यातलं असलं तर आता बाबा तुमच्या बरोबर असल्यामुळे आम्ही सर्वजण आपले आहोत. त्यामुळे याच्या पुढे आपल्याला सगळ्यांना समान न्याय देण्याचं काम आता करावं लागणार आहे.
आता सभापती साहेबांनी सांगितलं बांधावर जाऊन खरेदीचा निर्णय झालेला आहे, परंतु त्याच्यात असा निर्णय झालेला आहे का ज्याच्याकडं बाजार समितीचं लायसन असेल तोच व्यक्ती बांधावर जाऊन खरेदी करू शकतो. म्हणून ती काही अडचण आपल्याला एवढी नाही. यांचे जे निवेदन आहेत खाजगीकरणचं, मी नक्कीच प्रयत्न करेल या अधिवेशनामध्ये हा विषय उचलायचा. जर समजा यदा कदाचित या अधिवेशनमध्ये लागलं नाही तर पुढच्या अधिवेशनाला तर पक्क लागणार आहे, कारण की आपण 2 महिन्यापूर्वीच तो प्रश्न टाकून ठेवला, कारण की आता अधिवेशन चालू झालेलं आहे, म्हणून आता प्रश्न लागेल का नाही ही शक्यता कमी आहे, पण आपण नक्कीच प्रयत्न करू. मी चेअरमन साहेबांनाही विनंती करतो का आपल्याकडे एक शेतकरी भवन आहे, शेतकऱ्यांना मुक्कामासाठी त्या ठिकाणी जागा आहे, परंतु ते भवन अतिशय खराब अवस्थेत त्या ठिकाणी झालेलं आहे. एकतर त्याला रिपेअरसाठी तुम्ही प्रस्ताव करा किंवा जर तुमच्याकडे जागा असेल तर नवीन प्रस्ताव 3.5-4 कोटीचा करा आणि त्याच्यातच खाली एक हॉल हा कामगारांसाठी ठेवा, मिटिंगांसाठी आणि अशा काही गोष्टींसाठी. तर नक्कीच तो प्रपोजल तुम्हाला लवकरात लवकर मी मंजूर करून देतो. मी तुम्हाला आज या ठिकाणी गवाही देतो. तो प्रपोजल तयार करा तुम्ही. शासनाने नवीन धोरण काढलेलं आहे, त्याच्यात हे काम नक्कीच मंजूर होऊन जाईल. तर शेतकऱ्यांसाठीचं भवन आणि गंगाराम भाऊ, तुम्ही जे तुमचं कामगार भवन आहे त्याला लागणारा निधी मी तुम्हाला भागवत भाऊ उद्याच माझ्याकडनं 15 लाखाचं पत्र घेऊन जा. त्याच्या रिपेअरिंगसाठी आपण ताबडतोब त्या ठिकाणी 15 लाख रुपये खर्च करून PWD कडनं एस्टिमेट बनवून घ्या आणि लगेच त्या ठिकाणी आपण ते कामही आपण चालू करू. ते आमदार निधीमधनं मी तुम्हाला कधीही देईन. हे तर झालं तुमच्या रोजच्या प्रश्नांचा विषय, परंतु या शहराला भरपूर असे प्रश्न आहेत का जे त्रासदायक आहेत. विकास तर आहेच, MIDC ला लागत मी खात्रीने सांगतो का लवकरच तुम्हाला 2000 एकर जागा उद्योगासाठी उभी करणार आहे आणि त्याच्यात तुमच्यासारख्या लोकांना तिथं काम मिळणार आहे. 8,500 कोटीचे आपण एक महिन्यापूर्वी या धुळे शहरात MOU केलेले, MOU म्हणजे आम्ही 8,500 कोटीचे उद्योग या शहरात टाकण्यासाठी तयार आहोत असे उद्योगपती एक महिन्यापूर्वी आपल्याकडे येऊन गेले आणि त्यांनी सरकारी MOU कलेक्टरच्या उपस्थित आपल्यासोबत केलेले आहे. तर नक्कीच या शहराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. रस्ते, गटर, लाईट हे माझं कामच नाही, हे तुमच्या तुमच्या भागातल्या तुमच्या तुमच्या नगरसेवकांचं काम राहणार. पण मी हे सांगत नाही का मी ते करणार नाही, नक्कीच करेल, परंतु माझा प्राधान्य हा उद्योग वाढीसाठी राहील. कारण की जर उद्योग वाढले तरच या शहराची दिशा आणि दशा बदलणार आहे. कालच रात्री 12 वाजेच्या सुमारास, 11 वाजेच्या सुमारास परत देवपूरमध्ये एक पानच्या दुकानावर पान खाल्ल्यामुळं हिंदू मुस्लिम होते, फक्त पानमुळं 11 वाजता. का या सर्व गोष्टी करतात? कारण की आपल्याकडं उद्योग नाही, काम नाही, सर्व रिकामे आहेत.
म्हणून अशा गोष्टी या शहरात घडत राहतात. जो तो ज्याला मनात आला सट्ट्याची पेढी टाकून देतो, ज्याला मनात आला दारूचा अड्डा टाकून देतो, ज्याला मनात आला रस्त्यावर रोडगाडी लावून देतो, ज्याला मनात आला तिथं जाऊन बसून घेतो आणि कोणाचा धक्का लागला का मारामारीला तयार. आता 5 कंदीलवरच 3 लोकांना आपल्या मारलं गेलंय, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. आता जाऊन बघा, 50च्या स्पीडने गाडी घेऊन जा, तुम्हाला 5 कंदीलवर आडवं कोणी देणार नाही. आता या गोष्टी आपण करतोय, फक्त एवढं आहे का आपण या सगळ्या गोष्टी सहसा बोलत नाही, कारण की काम केल्यानंतर जनतेला आपोआप या गोष्टी समजतील. उद्या किंवा परवापासून जी मेडिकल कॉलेजला लागून जागा आहे त्या जागेवर आपण वृक्षारोपणाला सुरुवात करणार आहोत. 10,000 वृक्ष त्या 25 एकर जागेत आपण लावणार आहोत. 10,000 वृक्ष म्हणजे त्याला आपण करणार आहोत अशोक वाटिका. असे चांगले आरोग्याचं असेल, आजपर्यंत तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने 350 लोकांचं इलाज आपण मोफतात करून दिलंय, कोणाचे पैसे कमी करून दिले, कोणाला 1-1 लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण देऊन दिले. तर कधीही आरोग्याचं काम असेल, माझ्या ऑफिसमध्ये कमलेश म्हणून मुलगा बसतो, त्याच्याकडे संपर्क साधा, माधू भैयाकडे साधा. आता तुम्ही कामगार आहात, तुमच्यासाठी सरकारने भरपूर योजना ठेवलेल्या आहेत. किती लोकांना या ठिकाणी भांडे मिळाले? नाही मिळाले? मग तुम्ही नोंदणी केली का? कार्ड आले का तुम्हाला? केव्हा केली नोंदणी? 15 दिवसापूर्वी ना. कार्ड आल्यानंतर सर्वांनी नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर भागवत भाऊकडे द्या आणि ज्यांना कार्ड आले असतील, भांडे मिळाले नसतील त्यांनी द्या, तुम्हाला दुसऱ्या दिवशी भांडे द्यायची व्यवस्था मी करेन.